नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आतापर्यंत फ्री ग्रुप जॉईन नसेल केलं तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते जॉईन करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे तर BAMS आणि MBBS, BAMS, BDS, BUMS, BHMS यांची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असते, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवरून आपल्याला काय काय कळतं आणि यावर्षी 100 मार्काने CUTOFF कसा कमी जाणार आहे या व्हिडिओमध्ये आपण ते सविस्तर बघणार आहे. तर आपण सगळ्यात अगोदर या व्हिडिओमध्ये काय बघून घेणार आहोत की 100 मार्कांना हा CUTOFF कसा का कमी जाणार आहे. तर मागच्या वर्षीचा जर का अनालिसिस केला आपण तर मागच्या वर्षी तुम्ही बघू शकत असाल की 55,781 विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी काउन्सिलिंगमध्ये पार्ट घेतला होता. किती? महाराष्ट्रामधून स्टेट कोटामधून किती हजार? 55,741 विद्यार्थ्यांनी. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट जर तुम्हाला बघायचं असेल इथं तर तुम्ही बघू शकत असाल की OBC कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत ते किती विद्यार्थी होते, तर 15,997 विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंगमध्ये पार्ट घेतला होता मागच्या वर्षी OBC कॅटेगरीमधून. ठीक आहे. त्याच्यानंतर VGA कॅटेगरीमधून 1773 विद्यार्थ्यांनी काय केलं होतं तर काउन्सिलिंगसाठी अप्लाय केलं होतं BAMS, BDS, MBBS, BUMS साठी. ठीक आहे. त्याच्यानंतर तसंच आपण कॅटेगरी STचा सुद्धा विचार करू शकतो. आणि मी हे का बरं म्हटलं तुम्हाला की यावर्षी CUTOFF हा 100 मार्काने कमी जाणार आहे, कारण आपण बघू शकत असाल की या वर्षीचा जो पेपर होता तो खूप जास्त कठीण होता, त्यामुळं हे CUTOFF जे आहे ते खूप कमी जाण्याची प्रोबॅबिलिटी आहे. पण एक सांगू तुम्हाला इच्छितो मी की जर का समजून घ्या की आपलं जे CUTOFF आहे ते जी NEET AIR असते त्याच्यावरून डिसाईड होत असतं. ठीक आहे. तर जेवढी पण काउन्सिलिंग केली जाते ती फक्त आणि फक्त NEET AIR नुसार केली जाते, म्हणजेच NEET ऑल इंडिया कोटानुसार, NEET ऑल इंडिया रँकनुसार केली जाते. तर मागच्या वर्षीचं बघितलं आपण, हे SMLR असतं तुमचं. SMLR म्हणजे काय असतं? SML. SML म्हणजे तुमचं महाराष्ट्रामध्ये किती SML आहे, कितवी रँक आहे ते याच्यावरून सुनिश्चित होत असतं. हे SML. ठीक आहे. I think तुम्हाला हे कळलं असेल. तर या वर्षी किती, मागच्या वर्षी किती विद्यार्थ्यांनी ॲडमिशन साठी अप्लाय केलं होतं मागच्या वर्षी काउन्सिलिंगमध्ये, तर 55,741. या वर्षीचा जसंच CUTOFF येईल, जसंच आपल्याला समजेल की जशीच प्रोव्हिजनल लिस्ट येणार आहे तसंच आपण तुम्हाला सगळी माहिती याबद्दल देऊन देऊ. ठीक आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो नक्की की चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला ही सगळी इन्फॉर्मेशन भेटली पाहिजे. ठीक आहे. तर अजून एक गोष्ट ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्टनुसार आपल्याला काय कळत असते की किती विद्यार्थ्यांनी कोणत्या कॅटेगरीमधून किती ॲडमिशनसाठी अप्लाय केलेलं आहे, म्हणजे काउन्सिलिंगसाठी अप्लाय केलेलं आहे यावर्षी. तर या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला समजलं असेल की मागच्या वर्षीचा हा डाटा आहे. ठीक आहे. हा मी आपल्या याच्यावरती सुद्धा टाकलेला आहे. कशावरती?
व्हॉट्सअप ग्रुपवरती, तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप इथून जॉईन करू शकता.